वगैरे टाकून इडल्या लावून घेतले. बघा, रवा इन्स्टंट इडली जी आहे ती बनवायची आहे. त्यासाठी असा हा बारीक रवा जो आहे तो घेतलेला आहे. आता हा रवा जो आहे तो आधी चाळून घेते आणि त्यानंतर मग याच्यामध्ये दही वगैरे मिक्स करायची आहे. तर साधारणपणे दोन वाटी जो आहे तो रवा घ्यायचा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये ना तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मैत्रिणींनो, आज instant rava idli जी आहे ती मी बनवत आहे आणि तीच आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कधी कधी काय होतं, स्वयंपाकाला कंटाळा येतो आणि वाटतं की चला असं काहीतरी इन्स्टंट बनवावं, तर तेच आज मी बनवत आहे आणि तेच तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर अगदी झटपट अशी ही instant rava idli होते. तर यासाठी सांभर जे आहे ना ते मी बनवणार आहे, कारण बघा ही जी इडली आहे ती मसाला इडली आहे, याच्यामध्ये हिरवी चटणी जी आहे ती वापरलेली आहे, त्यामुळे दुसरी हिरवी चटणी बनवण्याची काही गरज नाही. तर बघा ही जी instant rava idli आहे ती बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं, तर दोन वाटी मध्यम रवा लागतो, दोन वाटी दही लागतं, एक मोठा चमचा साजूक तूप लागतं, तूप असेल तर चालतं, नसेल तर काही हरकत नाही. त्याच्यामध्ये दही वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि ही कोथिंबीर जी आहे ती थोडीशी पिवळी पडलेली आहे, एवढी ही कोथिंबीर आणखीन शिल्लक आहे. या ठिकाणी अद्रकची पेस्ट केलेली आहे. आता याला फेटून घेते आणि हे जे केलेलं मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही जी रवा इन्स्टंट इडली आहे याच्यामध्ये जे वाटण बनवलेलं आहे ते बघा थोडंसं आलं घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पाच सहा पानं आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे. याचं मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे आणि हे मिक्सचर जे आहे ते या मिश्रणामध्ये ओतायचं आहे. त्यामुळे या रवा इडलीला एक वेगळी चव लागते, खूप मस्त आणि एक मसालेदार अशी ही रवा इडली जी आहे ती तयार होते. मैत्रिणींनो, रव्यात दोन वाट्या फेटलेलं दही टाकायचं आहे, एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे बघा या रव्याच्या इडलीला वेगळीच चव येते, सॉफ्ट अशा मऊ छान बनतात. आणि ही एक एक्स्ट्राची टिप्स आहे जी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर बघा याच्यामध्ये जे आपण वाटण टाकलेलं आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तेच पाणी याच्यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे आणि छान असं हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला साईडला ठेवून टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इन्स्टंट अशा याच्या रवा इडली ज्या आहेत त्या बनवू शकता. मस्त असं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे.
तर त्याला झाकून ठेवते पाच मिनिट.
या बॅटरवरती प्लेट जी आहे ना ती झाकून ठेवत आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे बॅटर जे आहे ते सेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग याचे इन्स्टंट फटाफट अशा रवा इडल्या बनवून घ्यायच्या आहेत.
थोडा वेळ याला साईडला ठेवून टाकते. मोहरी जी आहे ती संपलेली आहे. म्हटलं चला मोहरी, ही घरची मोहरी आहे. तेल गरम केलेलं आहे. ही जी मोहरी आहे ती आईंनी दिलेली आहे. लागली जसं जागच्या जागी ठेवावं लागतं, नाहीतर आपले काम भरपूर वाढतात.
ही जी इडली आहे ती मसालेदार इडली असल्यामुळे सर्व करताना त्याच्याबरोबर चटणीच्या ऐवजी सांभर जे आहे ते बनवत आहे. तुम्ही ही जी इडली आहे ते टोमॅटो सॉस बरोबर देखील खाऊ शकता. तर बघू शकता या ठिकाणी फोडणी वगैरे झालेली आहे.
आहे मी कोबी आणली, मेथी आणली,
भाजीपाला जे सांगितलं होतं ते आणलाय ना.
हम्म मेथी आणली, कोबी आणली, पावट्याची भाजी आणली आणि वांगे, कांदे,
भरपूर भाजीपाला आणलेला आहे.
बटाटे.
भाजीपाला जो आहे तो संपलेला होता, आता ह्याला निवडून वगैरे ठेवायचा आहे. मेन म्हणजे बटाटे संपलेले होते, बेटा बटाटे पाहिजे होते.
हे जे सांभर आहे ना याच्यामध्ये कोणत्याही भाज्या न वापरता हे जे सांभर आहे ते मी बनवलेलं आहे. याच्यामध्ये फक्त टोमॅटो जे आहे ते वापरलेलं आहे आणि सांभर मसाला, घरचा सांभर मसाला वापरून हे सांभर जे आहे ते बनवलेलं आहे. थोडासा या ठिकाणी काळा मसाला जो आहे तो टाकलेला आहे, त्यामुळे याची चव छान लागते. तर आता इडली पात्र जे आहे ते वरती ठेवलेलं आहे, काढून घेते. बऱ्याच दिवसांना इडली करत आहे, तर हे जे पात्र आहे ते आधी स्वच्छ असं धुवून घेते. इडली स्टँडमध्ये पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. साधारण या ठिकाणी एक ते दीड ग्लास इडली स्टँडमध्ये पाणी जे आहे ते लागतं. त्यानंतर इडल्या ज्या आहेत त्या बनवायच्या आहेत.
अरे याच्यामध्ये पडलं पाणी, आता डायरेक्ट याच्यातलंच यूज करावं लागणार आहे तेल.
इडलीचं जे स्टँड आहे ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता याला तेल लावून याच्यामध्ये बॅटर जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर गृहिणी असाल ना तर बघा तुमच्याकडे वेळेचं नियोजन असणं फार महत्त्वाचं असतं. कारण बघा तुमच्या घरामध्ये किती माणसं राहतात, किती मुलं राहतात, लहान आहेत किंवा मोठी आहेत, हे सर्व तुम्हाला ठरवूनच घरातील स्वयंपाक जो आहे ना तो बनवायचा असतो. आणि स्वयंपाक आपणाला बनवावा लागतो तो बघा त्यांच्या आवडीनुसारच. आणि मोठी असतील तर आपण जे बनवलं ते मुलं खातात, परंतु छोटी असतील तर त्यांच्याच आवडीचे तुम्हाला जे काही स्वयंपाक आहे ना ते बनवावं लागतं. मोठी मुलं थोडीशी समजूतदार असतात आणि लहान मुलं ना थोडीशी हट्टी असतात. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी स्वयंपाक जो आहे तो मी करत आहे. आज त्यांचं म्हणणं होतं की instant rava idli जी आहे ना ती बनव. जे आपण इडलीचं बॅटर बनवलेलं होतं ना त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे, त्यामुळे इडल्या ज्या आहेत त्या फुगून येतात. आणि त्यानंतर इडलीच्या स्टँडला तेलाचा हात लावून संपूर्ण स्टँडमध्ये इडलीचं जे बॅटर बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे जे स्टँड आहे ते इडली पात्रामध्ये ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बघा साधारण वाफवायला ठेवायचं आहे. त्यानंतर इडल्या मस्त अशा वाफल्या जातात आणि त्यानंतर या instant rava idli ज्या आहेत ना ते बघा तयार होतात. या ठिकाणी बघा फेटण्यासाठीच थोडीशी मेहनत जी आहे ती लागते. जेवढं फेटचाल तेवढं जे इडल्या आहेत त्या स्पॉन्जी, मऊ आणि छान जाळीदार होतात. तर या ठिकाणी पाच ते सहा मिनिट मी या ठिकाणी छान असं बॅटर जे आहे ना ते फेटलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून फेटायचं आहे, कारण बघा पातळ झाल्यानंतर इडल्या ह्या होत नाहीत. साधारणपणे अशा पद्धतीचं बॅटर पाहिजे.
याची कन्सिस्टन्सी अशी पातळ ठेवायची आहे.
सगळ्या इडली स्टँडमध्ये हे जे बॅटर बनवलेलं आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर या इडली स्टँडला दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवायला ठेवून द्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर गृहिणी किंवा ऑफिसला जर जाणाऱ्या असतील ना तर झटपट असं आपण स्वयंपाकामध्ये काय बनवू शकतो हे आपण ठरवलं पाहिजे. कारण बघा वेळेत ऑफिसला जाणं हे फार महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी बघा पौष्टिक आणि कमी वेळेमध्ये बनणारा असं झटपट काहीतरी आपणाला जर बनवायचं असेल ना तर हा instant rava idli जी आहे ती आपण नक्कीच बनवू शकता. हा एक ब्रेकफास्टसाठी उत्तम असा पर्याय आहे. तर सर्व इडली स्टँडमध्ये हे इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी बघा भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इडल्या ज्या आहेत त्या देखील बनवू शकता. यामध्ये व्हेजिटेबल इडली असेल किंवा बघा उपवासाचे इडली सांभर असेल, त्यानंतर बघा गाजर वगैरे सर्व भाज्या ज्या आहेत त्या वापरून तुम्ही इडली जी आहे त्या बनवू शकता. वेगवेगळ्या पद्धतीच्या इडल्या आपण आपल्या मुलांसाठी बनवू शकतो. तर बघा पौष्टिक त्यांना कसं देता येईल हेच या ठिकाणी फार महत्त्वाचं असतं.
संपूर्ण इडल्याच्या स्टँडमध्ये इडल्या लावून घेतलेल्या आहेत. पाणी जे आहे ते ठेवलेलं आहे.
हे बघा आपल्या किचनमधील जी काही कामे आहेत ती अशी कसरतीचीच कामे असतात आणि जेव्हा आपण या सर्व सवयी स्वतःला लावून घेतो ना त्यावेळेस बघा निश्चितच ना आपल्या जीवनामध्ये मोठा असा चांगला बदल होतो आणि आपल्याला निश्चित हे माहीत असतं की आपण किचनमधली किती कामे करू शकतो. तर त्यामुळे बघा काय होतं की आपले जे हात आहेत ना ते पटपट अशा पद्धतीनं काम करायला लागतात आणि त्यानंतर आपण किचनमधली सगळी कामे अगदी व्यवस्थित आणि छान पद्धतीने करू शकतो. यांच्यासाठी दोन भाकऱ्या ज्या आहेत ना ते बनवत आहे. तर सांभर जे आहे ते बनवलेलं होतं, त्यामुळे म्हटलं की चला एका सांभरपासून असे दोन पदार्थ जे आहेत ते खाल्ले जातात. तर यांना भाकरी आणि सांभर होईल आणि मुलांसाठी इडली, त्यामुळे म्हटलं की हे दोन पदार्थ एका सांभरपासून बनतात, त्यामुळेच आज असं पद्धतीचं जेवण जे आहे ते मी बनवलेलं आहे. भाकरी बनवायचं तसं गेलं तर बघा फार अवघड नाही, फक्त पीठ जे आहे ते चांगलं असं चुरावं लागतं आणि त्यानंतर याची भाकरी जी आहे ती उत्तम अशी बनते. तर या ठिकाणी बघा भाकरी जी आहे ती मी मस्त असं त्याचं पीठ जे आहे ना ते आधी चुरून घेणार आहे आणि त्यानंतर फटाफट याच्या भाकऱ्या ज्या आहेत ते बनतात. दोन भाकरी बनवायला काही वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटांमध्ये या भाकरी ज्या आहेत त्या तयार होतात. मैत्रिणींनो, स्वयंपाक करत असताना आपल्याला अशी बरीच कामं जी आहेत ती अगदी एकसाथ करावी लागत असतात. यामध्ये किचनमधली जी काही भांडी असतील ना ती देखील तुम्ही स्वयंपाक करत असतानाच स्वच्छ असं घासून ठेवा आणि आपलं जे बेसिन आहे ते नेहमीच रिकामं असं ठेवा. त्यामुळे स्वयंपाकघरातील जी काही कामे आहेत ती बघा अगदी आपल्याला कमी अशी वाटायला लागतात. बऱ्याच ठिकाणी असं असतं बघा, घरातील मुलांना वेगळं बनवावं लागतं आणि मोठ्या माणसासाठी वेगळं बनवावं लागतं, त्यामुळे आपल्याकडे थोडासा किचनमध्ये वेळ जो आहे ना तो आपल्याला जास्तच द्यावा लागतो. तर त्यासाठी आधीच प्लॅनिंग करून वगैरे ठेवलेलं होतं की मला आज भाकरी जी आहे त्या देखील बनवायच्या आहेत. तर बघा भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर पाणी वगैरे लावायचं आहे आणि त्यानंतर मस्त अशा खरपूस ह्या भाकरी भाजून घ्यायच्या आहेत. तर गरमागरम भाकरी सांभर बरोबर छान लागतं. कुस्करून वगैरे खाल्ल्यानंतर याच्यावरती थोडंसं जे आहे ते लिंबू टाकायचं आहे, त्यामुळे तर आणखीन मस्त असा हा बेत तयार होतो आणि याच्याबरोबर मस्त असा कांदा.
भाकरी ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता यांची प्लेट जी आहे ती लावून घेते आणि मुलांना देखील इडल्या ज्या आहेत ना ते देऊन घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी मस्त अशा मऊ लुसलुशीत या इन्स्टंट अशा रवा इडल्या तयार होतात. छोट्या छोट्या इडल्या आहेत, मुलांना फार आवडतात, कारण हे जे इडलीचं स्टँड आहे ना तेच छोटं आहे, त्यामुळे या ज्या इडल्या आहेत अगदी छोट्या छोट्या अशा बनतात, मस्त लागतात आणि मुलांना देखील खूप आवडतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीच्या instant rava idli जी आहे ती बनवू शकता. गरमागरम सांभर जे आहे ते याच्याबरोबर देणार आहे.
चम्मच होता ना आता काढलेला एक. हां.
एकाच सांबारपासनं अशा दोन पद्धतीचे पदार्थ जे आहेत ते खाता येतात. तर instant rava idli जी आहे ती अगदी कमी वेळामध्ये तयार होते आणि याच सांबारबरोबर भाकरी जी आहे ती देखील खाता येते. तर मस्त अशी भाकरी, मेथीची भाजी आणि कांदा जो आहे तो तयार आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.